बसस्थानकात प्रवाशी महिलेच्या हँडबॅगमधून दीड लाखांचा ऐवज चोरीला. इचलकरंजी येथील मध्यवर्ती बसस्थानकात प्रवासासाठी आलेल्या महिलेच्या हँडबॅगमधून अज्ञात चोरट्याने सोन्याचे दागिने, रोख रक्कम आणि महत्त्वाची कागदपत्रे असा दीड लाख रुपयांचा ऐवज लंपास केला. ही घटना शनिवारी सायंकाळी साडेचार ते पाचच्या दरम्यान घडली असून शिवाजीनगर पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्याविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मनीषा संदेश पाटील, वय चोपन्न, राहणार कागवाडे मळा, या प्रवासासाठी इचलकरंजी मध्यवर्ती बसस्थानकात आल्या होत्या. त्या पिंपरी चिंचवड बसची वाट पाहत बसस्थानकावर उभ्या होत्या. त्यांच्या उजव्या खांद्यावर काळ्या रंगाची हँडबॅग अडकवलेली होती. पाच वाजता बस आल्यानंतर चढण्याच्या गडबडीत त्यांनी बॅगची चेन लावायची विसरली. बसमध्ये बसल्यानंतर तिकीट काढण्यासाठी पैसे घेण्याचा प्रयत्न केला असता बॅगेतील पर्स गायब असल्याचे त्यांच्या लक्षात आले. चोरट्यांनी बॅगेतून पाच ग्रॅम वजनाची सोन्याची अंगठी, दीड तोळ्याचे सोन्याचे माळ व रोख सोळा हजार रुपये असा एकूण एक लाख छप्पन्न हजारांचा मुद्देमाल चोरून नेला. यानंतर मनीषा पाटील यांनी तातडीने शिवाजीनगर पोलीस ठाण्यात धाव घेऊन तक्रार दाखल केली. पोलिसांनी अज्ञात चोरट्याविरोधात गुन्हा नोंदवून पुढील तपास सुरू केला आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.